येत्या दोन फेब्रुवारीला प्रदर्शित होणाऱ्या सासुबाईचा साखरपुडा या कौटुंबिक समस्यांवरील चित्रपट टीम समवेत निर्माते दिलीप आबनावे, कथा पटकथा लेखक बाळासाहेब गोरे, सासुबाईच्या भूमिका साकारलेल्या अभिनेत्री सौ. संगीता पिंगळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. सासुबाईंचा साखरपुडा या नावाने एक नवीन चित्रपट येतोय. पुण्यातलेच अर्थात बिबवेवाडीतील डॉक्टर आबनावे हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. हा चित्रपट येणाऱ्या दोन फेब्रुवारीला पुणे शहरातल्या विविध चित्रपटगृहामध्ये प्रसिद्ध होत आहे. त्या ठिकाणी प्रदर्शित होत असताना एक आगळा वेगळा विषय डॉक्टर आबनावे हे समाजासमोर आणत आहेत. अर्थात विषय हा नवा नाही, विषय जुनाच आहे, पण या विषयाच्या अनुषंगाने ज्या जोडप्यांचं एकूणच अर्ध्यामध्ये साथ सुटते ती कायदेशीर अडचणीमुळे असेल, कदाचित ते एकूणच समाजामध्ये जे काही वेगवेगळे आजार होतात त्या निमित्ताने कधीतरी कोणाचं तरी कोणाचे तरी मिस्टर मयत होतात, कधीतरी कोणाची तरी पत्नी मिस या ठिकाणी त्यांची डेथ होते आणि त्याच्यानंतर त्या माणसाने किंवा त्या स्त्रीने पुढचं आयुष्य कसं काढायचं या विवंचना असतात. अलीकडच्या काळामध्ये पुनर्विवाह हे खूप होत आहेत, पण याच्यावर जाहीर चर्चा होत नाही किंवा याच्या संदर्भात जाहीर चर्चा करण्यास फार कोणी काय धजावत नाही, पण तो सुद्धा समाजाचा एक खूप मोठा प्रश्न आहे. हे डोळ्यासमोर ठेवून किंवा हे डोक्यात घेऊन डॉक्टर आबनावे हा विषय घेऊन तुमच्यासमोर येत आहेत. या चित्रपटाची सर्व टीम ही आज मला भेटीला आलेली. या चित्रपटाच्या संदर्भातील त्यांची एकूणच स्टोरी ऐकल्यानंतर, कथा ऐकल्यानंतर या संदर्भामध्ये त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. शेवटी समाजामध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, पण अशा प्रकारचे विषय हे सुद्धा अनुत्तरित राहत नाहीत, दुर्लक्षित राहत नाहीत. अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा किंवा अशा प्रकारची सुद्धा धारणा ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची. त्याच्यामुळे या चित्रपटाला मी शुभेच्छा देतो. खूप साऱ्या लोकांच्या दृष्टीने हा विषय चर्चेचा होऊ शकत नाही, पण होय, खूप सारे लोक एकटेपणामध्ये आपापल्या बेडरूममध्ये, घरामध्ये मयत होऊन चार चार दिवस वाईट अवस्थेत पडतात आणि शेजाऱ्यांना दुर्गंधीचा वास आल्यानंतर कळतं की संबंधित व्यक्ती ही घरात कोणीच नसल्यामुळे किंवा त्याला साथीदार नसल्यामुळं मरण झाल्यानंतर सुद्धा चार दिवस चार दिवस दुर्लक्षित राहिली. त्यामुळे अशा प्रकारचे प्रसंग कुणाच्याच जीवनात येऊ नये. शेवटी लग्न करणे, पुनर्विवाह करणे न करणे त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण या निमित्ताने एक मोठा विषय जो ऐरणीवर आहे तो पुढे आणण्याचा प्रयत्न हा निश्चित धाडसाचा प्रयत्न असं मला वाटतं. त्यांच्या या धाडसाला मी डॉक्टर आबनावे साहेबांना आणि त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
व भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती जमाती पुणे शहर अध्यक्ष आरती साठे यांनी चित्रपटासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी आरतीताई साठे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित पुणे शहर अध्यक्ष.
सर्वांना सांगायचा आनंद होतोय मला की नवीनच चित्रपट येत आहे, सासूबाईचा साखरपुडा. सासूबाईचा साखरपुडा, अरे हे असं कसं नाव? तर समाजामध्ये जे विधूर महिला किंवा पुरुष आहेत त्यांच्या जीवनामध्ये जे काही न दुःखद प्रसंग आहे, जे एकटेपणाचा प्रसंग असतो, तो ह्या पिक्चरमधून, ह्या चित्रपटामधून दाखवण्यात आलेला आहे. मीही पाहणार आहे, तुम्हीही पहा. धन्यवाद, नमस्कार.
तसेच भारतीय जनता पक्षाचे पुणे शहर नगरसेवक राजेंद्र आबा शिळीमकर यांनी कलाकारांचे कौतुक केले. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार मोहन जोशी यांनी कलाकारांचे कौतुक करून चित्रपटासाठी शुभेच्छा दिल्या.
पुणे शहरातील मराठी रसिकांच्यासाठी एक अतिशय चांगला असा चित्रपट, म्हणजे सध्या प्रेक्षकांना विनोदीसुद्धा लागतो आणि सामाजिकसुद्धा त्यांना बोध मिळाला पाहिजे, हे पुणे शहरातील चोखंदळ रसिकांची नेहमी मागणी असते. माझे सहकारी दिलीप आबनावे यांनी अतिशय मेहनत करून आणि त्यांच्या सर्व टीमने सासूबाईचा साखरपुडा हा चित्रपट लवकरच आपल्यापुढे येत आहे. मी पाहणार आहे, आपणही पाहावा हे आपल्याला नम्र आवाहन. आणि या चित्रपटाला माझ्या मनापासून शुभेच्छा.
Audio Jungle.